मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव येथे मंगळवारी रात्री 1:30च्या सुमारास कात्रेश्वर चौकातील किराणा आणि चप्पलच्या दुकानाला भीषण आग लागल्याने ही दोन्ही दुकानं मालासहित जळून खाक झाली आहेत. आग आटोक्यात येईपर्यंत मालाचा साहित्याचा कोळसा झाला असून यामध्ये दोन्ही दुकानाचे 19 लाखाचं नुकसान झालंय. सविस्तर माहिती अशी, दीपक सुखदेव नलवडे आणि अतुल दत्तात्रय कणसे दोघेही राहणार बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या दोघांची कातरखटाव चौकात विराज किराणा स्टोअर्स आणि एके फुटवेअर चप्पलचे दुकान शेजारी आहे आणि रोज रात्री 9 वाजता दुकान बंद करून घरी जातात. परंतु मंगळवारी रात्री 1:30च्या सुमारास गाढ झोपेत असलेल्या शेजारीच्या लोकांच्या लक्षात आलं की काहीतरी आवाज येत आहे. बाहेर येऊन पाहिल्यानंतर किराणा दुकान आणि चप्पलच्या दुकानाला आग लागल्याचे निदर्शनास आलं. किराणा दुकानात तेल आणि चप्पलच्या दुकानात कागदाचे प्रमाण जास्त असल्यामुळे आग मोठ्या प्रमाणात लागली होती. आगीचे तांडव एवढे होते की शटरच्या वरच्या बाजूने आणि पत्र्यातून आगीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. पोलीस पाटील यांनी सगळीकडे फोन फिरवल्याने 20 मिनिटांमध्ये गावातून वाड्या वस्त्यांवरून युवकांनी ग्रामस्थांनी रात्री 2 वाजता या ठिकाणी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. परंतु आग आटोक्यात येत नसल्याने गोपूज कारखाना आणि म्हसवड येथून अग्निशमनच्या गाड्या बोलावण्यात आल्या. परंतु गाड्या येईपर्यंत दोन्ही दुकानातील किराणा साहित्य माल जळून खाक झाला होता. यामध्ये साखर 1.5 टन, गोडतेल 50 बॉक्स, 60 डबे, आट्टा 10 पोती, गरा 5 पोती, मैदा 5 पोती, 1.5 लाख किमतीचे फर्निचर, शेंगदाणे 5 पोती, साबण 40 पेट्या, खोबरे 5 पोती, काजू बदाम वेलची चटणी मसाले 2 पोती, मिरची 1 पोतं, वजन काटा इतर साहित्य असे मिळून 10 लाख. तर एके फुटवेअर चप्पलच्या दुकानातील चप्पल, बूट, सँडल, फर्निचर 9 लाख, एकूण 19 लाखाचे साहित्य जळून खाक झाल्याने पारगावहून येऊन उदरनिर्वाह करणाऱ्या या दुकानदारांना कपाळाला हात लावण्याची वेळ आली आहे. ग्राम सुरक्षा पोलीस पाटील यांची फोनची रिंग ट्रिंग ट्रिंग करीत एकाच वेळी ग्रामस्थ युवकांपर्यंत पोहोचल्याने रात्री अपरात्री तात्काळ युवा वर्गाने घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत होते. तेवढ्यात पुसेगाव भागात पेट्रोलिंग गस्तवर असलेले पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांनी मदतीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. या आगीची धग पहाटे 5:15 वाजता थंड झाली. दरम्यान आग नक्की कशाने लागली हे नक्की सांगता येत नाही असे दुकानदार म्हणत आहेत.
खाल्लं. थांबा, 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 दुरळा होईल. नाही हो, दुरळा इथे आता. इकडे इकडे या बाजूला. ते काय राहत नाही बघायला. शटर उघडले शिवाय दिसतं का चांगलं?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.